प्रचंड इच्छाशक्ती, कडक शिस्त आणि हाती घेतलेलं काम पूर्ण करण्याची वृत्ती या गुणांमुळे दीदींनी अपंगत्वावर मात करून 150 शालेय विद्यार्थ्यांसाठी रहिवासी वसतिगृह, अपंग आणि सदृढ मुलांना एकत्र शिक्षण घेता यावं म्हणून सुरू केलेले समर्थ विद्या मंदिर, ज्या अपंगांचं शालेय वय निघून गेलं आहे अशांसाठी सिंधुदुर्ग तालुक्यात कुडाळ येथे swapnnagariमध्ये काजू प्रक्रिया केंद्र आणि रहिवासी वसतिगृह असे अनेक प्रकल्प उभे केले. त्यांच्या या कार्याला मनापासून शुभेच्छा देऊया आणि त्यांच्या चाकाची खुर्ची या पुस्तकाचं वाचन करूया. नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, नसीमा दीदींच्या आत्मचरित्रपर चाकाची खुर्ची या पुस्तकाचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. kolhapurात शाळेत असताना कांबळे सरांमुळे आम्ही शाळेतील जागेत भाजीपाला लावून तो विकून त्याचे पैसे शाळेला दिले होते. शाळेत येताच आलेले दोन अनुभव मला चांगले आठवतात. जयसिंगपूरमध्ये मला संस्कृत नव्हतं. दुसरं म्हणजे तिथल्या आणि इथल्या शिवण शिक्षणातही खूपच फरक होता. kolhapurला येताच पहिल्या तिमाही परीक्षेत मला संस्कृतमध्ये 4-5 तर शिवणात 90% आणि रेहानाला संस्कृतमध्ये 90% पुढे आणि शिवणात 4-5 मार्क मिळाले. संस्कृतच्या सरांनी माझी भर वर्गात टर उडवली. मोठ्या बहिणीची थोडी अक्कल घे, ती किती हुशार आहे, पहिली वर्गात आली. तेव्हापासून त्या सरांचा मनात कुठेतरी राग होता. पण खरोखर रेहानाकडून मी संस्कृत शिकून 50-60 पर्यंत मार्कांची मजल नेल्यानं त्या सरांना मी वर्गात सर्वात आज्ञाधारक वाटू लागले होते. एप्रिल महिन्याची पहिली तारीख होती. हे सर वर्षातून एकदा दिवाळीत डोक्यावर नवी कापडी टोपी घालीत. वर्षभर बहुतेक ती धूत नसावेत, कारण हळूहळू त्यावर तेलकट थर बसून ती कळकट दिसू लागे. बिन टोपीचे सर कसे दिसतात हे कोणीच बघितलं नव्हतं. गोटा आहे की केस आहेत ही चर्चा कधी कधी होई. तर त्या दिवशी वर्गात सर वर्गाकडे पाठ करून फळ्यावर काहीतरी शिकवत होते. मला काय सुचलं कोण जाणे, मी एकदम ओरडले, सर मोठा टोळ तुमच्या टोपीवर. सरांनी इतक्या पटकन टोपी काढून टेबलावर फेकली की त्यांच्या गुळगुळीत टकलावरील शेंडी बघून आम्ही आश्चर्यचकित झालो. म्हणजे केस असून ते सर्व चमनगोटा करत होते. टोळ कुठे आहे विचारतात सर्व वर्ग, विशेषतः मी आणि माझ्या 5-6 मैत्रिणी एप्रिल फूल म्हणून ओरडताच रेहानासारखे गोरेपान असलेले सर लाल लाल झाले. छडी घेऊन जवळ येताच आम्ही मुकाट्यानं हात पुढे केला.
पण त्यांचं समाधान झालं नाही. हेड सरांकडून वर्गात बसायची परवानगी आणा म्हणाले. एप्रिल फुलचं इतकं काय वाईट वाटून घेता सर, माफ करा, परत मोठ्यांना कधी एप्रिल फुल करणार नाही म्हणून प्रॉमिस केलं, तरी त्यांनी काही ऐकलं नाही. परत मला उपदेश दिला, रेहानासारखी हो. सरांना मी अशी वागले याचा धक्का बसलेला दिसत होता. आम्ही मुकाट्यानं कांबळे सरांकडे गेलो. सर्व हकीकत सांगितली. कबूल केलं की मोठ्यांना, गुरूंना एप्रिल फुल करायचं नसतं हे आम्हाला माहीत नव्हतं. कोणी तसं कधी आम्हाला सांगितलं नव्हतं. माफ करा, यापुढे आम्ही असं करणार नाही. सरांनी हसून लागलीच परवानगी दिली वर्गात जाऊन बसण्याची. आम्ही सरांच्या खूप लाडक्या विद्यार्थिनी होतो. त्यांनी शिक्षा केली नाही. शाळेतून घरी येताना मी, रेहाना आणि तिच्या मैत्रिणींना वर्गातला प्रकार आणि कांबळे सरांच्या चांगुलपणाविषयी सांगितलं. त्यावर हसत त्यांनी त्यांच्या वर्गातला प्रकार सांगितला. संस्कृतचे तेच सर त्यांच्या वर्गात शिकवायला लागल्यावर रेहाना आणि तिची मैत्रीण बाहेरून आत आल्या. कांबळे सरांनी त्यांना कामासाठी बोलावलं आहे म्हणून बाहेर पाठवलं. ते जाऊन आले. बोलावलेलंच नव्हतं. सर्व वर्ग एप्रिल फुल म्हणून ओरडला. पण लाडक्या हुशार विद्यार्थिनीची खोडी होती ती. त्यांनी हसून स्वीकारली. जयसिंगपूर आणि कोल्हापूरमधील पीटीत पण खूप फरक होता. जयसिंगपूरमध्ये शिस्तबद्ध मार्चिंग कधीच शिकवलं नव्हतं. फक्त पीटीचे सर्व प्रकार होत. इथे येताच मार्च पास्टच्या वेळी हातपाय व्यवस्थित, उजवा बरोबर डावा न हलल्यानं मला मार्च पास्टमधून बाहेर काढण्यात आलं. पीटीच्या बाई खूप छान होत्या. नीट कसं करायचं ते सांगितलं. असं बाजूला काढल्यानं मन खूप खट्ट झालं होतं. पण 8 दिवस घरीदारी माझं लेफ्ट राईट चालू होतं. सर्व ग्रुपच्या पुढे ऑर्डर देण्यासाठी माझी निवड झाली. उत्तम मार्च पास म्हणून शाबासकी मिळाली. पण लवकरच पाठीचं दुखणं सुरू झालं. PT, kho kho, kabaddi, throwball सर्व खेळ डॉक्टरांनी बंद करायला लावले. तसं सर्टिफिकेट दिलं. सहामाही वा वार्षिक परीक्षा जवळ आली की माझ्या पाठीत भयंकर दुखायला लागे. नववीत होते मी तेव्हा. कांबळे सर म्हणत, आजाराला सांग थोडं थांब, तुझ्याकडे बघायला, कौतुक करायला आता मला वेळ नाही. परीक्षा संपली की मग तुझ्याकडे बघेन. मी तसंच औषध खात, शेकत, इंजेक्शन आणि वेदनेला सोबत घेऊन परीक्षा देईन. बिछाना गाठे. मग 1-2 महिने पूर्ण तळमळत बिछाण्यात. कांबळे सर घरी येत. शरीराला नुसता स्पर्श झाला तरी सर्व शरीरभर वेदना पसरत आणि मी विवळे. रात्र रात्र मला सरळ झोपता येत नसे. कधी आराम खुर्चीत तर कधी पलंगावर उशा लावून रात्रभर बसून राही. आई बाबा सतत जवळ असत. हवं नको विचारत. मला काहीच नको असे. फक्त वेदना संपायला हवी, झोप यावी एवढीच अपेक्षा असे. या आजारात माझा सावळा रंग काळा ठिक्कर होई. कुरळ्या केसांमधला गुंता सोडवताना ही वेदना असह्य होऊन तोंडून किंकाळी निघे.
केस न विंचरताच दवाखान्यात जाऊ म्हणून मी हट्ट करी. डॉक्टर जाधव यांच्यापासून सुरुवात करून कोल्हापूरचे सर्व नामवंत डॉक्टर्स, फिजिशियन्स पालथे घातले. इंजेक्शनचा मारा, इलेक्ट्रिक शेक यानं एक दोन महिन्यात दुखणं आटोक्यात येई. या दुखण्यात कमरेखाली पूर्ण शरीरात मुंग्या असत. आंघोळ करताना वरच्या अंगाला पाणी गरम लागतं, खाली कळत नाही गार की गरम, हे मी प्रत्येक डॉक्टरांना सांगत होते. वडिलांचा पैसा पाण्यासारखा माझ्यावर खर्च होताना मला दिसत होता. एक औषध लागू पडलं नाही तर बाटली तशीच बाजूला ठेवून दुसरी आणावी लागे. अर्धवट वापरल्या औषधांचा तर ढीग असे. या सर्वांचा परिणाम म्हणून की कोल्हापूरमधल्या विद्यार्थिनी अधिक हुशार म्हणून, पण दुसऱ्या तिसऱ्या नंबरवर पास होणारी मी चौथ्या पाचव्या नंबरवर गेले. एकदा फक्त दुसऱ्या नंबरने पास झाले. रेहानानं मात्र पहिला नंबर सोडला नाही. अशातच SSC 11वीची परीक्षा दिली. फर्स्ट क्लास मिळाला नाही, थोडक्यात गेला. खूप वाईट वाटलं, पण पास झालो याचं हायसं वाटलं, कारण परीक्षा होताच परत बिछाना धरला होता. यावेळी वेदनेबरोबर शरीराला झटके येत होते. परीक्षा संपताच आजोळी गेले. तिथे पूर्ण सुट्टी बिछाण्यात गेली. मी SSC होण्याच्या अगोदर एक वर्ष रिहाना SSC झाली होती. तिला कॉलेजात घालायचं नाही, ती बिघडेल, मग लग्नात अडचण येईल असं इतरांच्या सांगण्यामुळे आईचं झालेलं मत. तिच्याहून मोठ्या बहिणीचं जयबूंचं शिक्षण फक्त 7वीपर्यंतच झालं होतं. त्यावेळी लग्नात येणाऱ्या अडचणी पाहून शेवटी बाबांनी रेहानाला कॉलेजला जाण्याची परवानगी दिली होती. रेहाना डॉक्टर होणार म्हणत होती. मला पण डॉक्टर व्हावंसं वाटत होतं, पण आजार आणि SSCचे कमी मार्क. डॉक्टरांनीही सायन्स साईडला जाऊ नका म्हणून सल्ला दिला. निदान नर्स व्हावं ही इच्छा होती, पण शेवटी राजाराम कॉलेजला आर्ट्सला प्रवेश घेतला. माझी सर्वात लहान बहीण कौसर तेव्हा पहिलीत होती. भाऊ अजीज आठवीत होता. कौसरला इंग्लिश शाळेत घालावं असं आम्हा सर्व भावंडांना वाटे, पण कॉन्व्हेंटचा खर्च झेपणार नाही म्हणून तिला मी आणि रेहाना ज्या शाळेतून बाहेर पडलो त्याच शाळेत घातलं. शेंडेफळ म्हणून सर्वांची, विशेषतः बाबांची ती खूप लाडकी होती. तिचं काही चुकलं तरी रागावू नका, समजावून सांगा असं बाबा म्हणत. माझ्या आजारपणात मला जवळ घेऊन आई बाबा झोपत. बाबा माझ्याजवळ असले तरी ती मुकाट्याने आईकडे जाई आणि आई माझ्याकडे आली तर ती बाबांकडे काही तक्रार न करता जाई. बालपण संपून तारुण्यात केलेला प्रवेश, हवं हवंसं वाटणारं तारुण्य, पण त्याच वेळी बालपण संपू नये. कौसरसारखं सर्वात लहान असल्यावर सर्वजण आपलेच लाड करतील असं वाटे. एकतर मोठं व्हावं म्हणजे मान मिळतो, नाहीतर शेंडेफळ व्हावं म्हणजे प्रेमच प्रेम वाट्याला येतं. बालपणाला डोळ्यात मनात साठवून कॉलेजच्या रंगीत दुनियेत प्रवेश केलेला पहिला दिवस. मनात प्रचंड धाकधूक आणि रेहानाकडून वांड मुलं करत असलेल्या चेष्टा, दंगा यांच्या ऐकलेल्या गोष्टी.
त्यात 4 वर्ष kolhapurला फक्त मुलींच्या शाळेत शिक्षण झालेलं असल्यानं मुलांशी कसा संबंध येईल, एका वर्गात शिकताना कसं वागायचं यासंबंधी मनात शंका कुशंका होत्या. पंजाबी ड्रेसचा वापर त्यावेळी आताच्या इतका सर्रास नव्हता. 1966 साल होतं ते. पंजाबी ड्रेस घालून भवानी मंडपाच्या राजवाड्यात असलेल्या राजाराम कॉलेजमध्ये जात असताना दुतर्फा मुलं उभी होती. मी, उषा, शोभा, अरुणा अशा आम्ही सर्व शाळेतील मैत्रिणी एकत्रित चाललो होतो. हातात गुलाबाचं टप्पोरं फूल घेऊन बा आदब बा मुलाहिजा होशियार मलिका पदा रही है ची आरोळी मारत कुणीतरी पुढे आलं. आईने दिलेली शिकवण की आपण कोणाला उत्तर न देता, कोणाच्या तोंडी न लागता खालीमान घालून निघून जावं. काही दिवस आपल्याला आजमावून मग वांड मुलं नाद सोडून देतात. उत्तर दुरुत्तर, रागावणं, डोळे वटारणं किंवा हसणं अशामुळे शिक्षणात रस नसलेल्या असल्या मुलांना प्रोत्साहन मिळत असतं. पहिल्या दिवशी आईचे शब्द आठवून खालीमान घालून आम्ही सर्वजणच वर्गात गेलो. वर्गात विद्यार्थिनीच होत्या, वेगवेगळ्या शाळांमधून आलेल्या. एकमेकींची ओळख करून घेत होतो. माझी ओळख नावाने करून देताच उषा ढफले, शाळेतली सर्वात जवळची सुंदर अक्षर असलेली मैत्रीण म्हणाली, ही नसीम स्कॉलर आहे का कोण जाणे. मला माझा हुकलेला फर्स्ट क्लास आठवला. मी माझी टक्केवारी सांगून म्हटलं, या उषाला अशी चेष्टा करून पाडून बोलायची सवय आहे. कॉलेज सुटल्यावर घरी येताना माझं आणि उषाचं कडाक्याचं भांडण झालं. तिचं म्हणणं तिनं चेष्टा केली नव्हती, मी खरंच हुशार आहे आणि माझं म्हणणं मी हुशार असते तर इतके कमी मार्क कसे पडले असते. यानंतर दोघींचं घर जवळ असून मध्ये फक्त एक रस्ता होता. वर्षभरात आम्ही एकमेकींशी बोललो नाही. ती वेगळ्या वाटेने जाई आणि मी वेगळ्या वाटेने. दोघींचे विषयही वेगळे होते, त्यामुळे गाठही क्वचितच पडे. महिन्याभरातच वर्गात माझी अनेकांशी मैत्री झाली. त्यावेळी कॉलेजमध्ये PT किंवा NCC यापैकी काहीतरी एक घ्यावं लागत होतं. रेहाना सायन्स साईडला असल्यानं माझा रिपोर्ट आता घरी पोहोचणार नव्हता, पण NCC घेणं युनिफॉर्ममुळे शक्यच नव्हतं. घरी कळलं असतं. डॉक्टरांचा सल्ला जुगारून मी PTला जाऊ लागले. खेळाची हौस भागवू लागले. सर्व मैत्रिणींच्या आग्रहामुळे PTच्या लीडरच्या निवडणुकीसाठी उभी राहिले आणि काय आश्चर्य, सर्वात जास्त मतं मला मिळाली. प्रत्येक वर्षासाठी वेगळे लीडर होते. वर्ष अखेरीला बेस्ट लीडरचं पहिलं बक्षीसही मला मिळालं. ते सर्टिफिकेट जेव्हा जेव्हा पाहते तेव्हा वेगळाच आनंद होतो. लीडरशिप करताना माणसाचा आत्मविश्वास केवढा वाढतो.
PT केल्यावर दोरीच्या उड्या मारताना एकदा अशी पाठीतून कळ आली की डोळ्यापुढे पूर्ण अंधारी आली. मी जमिनीवर पडले की बसले आठवत नाही, पण डोळे उघडले, उजेड दिसू लागला तेव्हा तोंडावर पाणी मारलेलं होतं. ओठांजवळ पाण्याचा पेला होता. सर्व मैत्रिणींना विनंती केली की मी त्यांना ग्राउंडवर हवी असेल तर आजचा हा रिपोर्ट रेहानाला अथवा घरी कोणी द्यायचा नाही. सर्वांनी माझी विनंती मान्य केली. त्यांना काय माहीत माझ्यापुढं नियतीनं कोणतं ताट वाढून ठेवलं होतं ते. या घटनेनंतर चालताना पाय एकीकडे टाकताना दुसरीकडेच पडू लागला. काही मैत्रिणी चेष्टा करू लागल्या. कॉलेजची हवा लागलेली दिसते, स्टायलिश चालायला लागली. पायाच्या असंबद्ध हालचालीबरोबर युरिन कंट्रोलवरही परिणाम होत असलेला जाणवू लागला. परीक्षा जवळ आली होती. घरी सांगितलं तर कॉलेजला जाऊ नको म्हणतील आणि मी जयबून आप्पासारखी 3 नंबरची बहीण, कमी शिकलेली राहीन म्हणून गप्प राहिले. पण 8-9 महिने आटोक्यात असलेल्या दुखण्यानं परत डोकं वर काढलं. बिछाना धरण्या अगोदरच्या 8-10 दिवसांपूर्वीचा प्रसंग आठवतो. माझं आणि रेहानाचं अगदी साध्या गोष्टीवरून भांडण झालं होतं. आईनं माझ्यावर हात उगारला आणि मार बसण्या अगोदरच पाठीतून असह्य कळ आल्यानं मी मटकन खालीच बसले. दरवेळी मार चुकवण्यासाठी वेगवेगळं सोंग करते असा आईनं समज करून घेतला आणि बसलेल्या मला मारून ती निघून गेली. मला उठताही येईना. असह्य वेदना आणि राग यामुळे तोंडातून ब्र निघाला नाही, पण चेहऱ्यावरील वेदनेचा ठसा आणि शरीराच्या विचित्र हालचाली यामुळे तिथेच असलेल्या रेहानाला काय वाटलं कोण जाणे. तिनंच मला उठवलं आणि पलंगावर झोपवलं. तो पलंग या दुखण्यानं कायमचा माझा झाला होता. पलंगावर पडल्यावर डोळ्यातून फक्त वेदनेचे अश्रू वाहत होते. रेहाना माफी मागत होती. मी ओठ आवळून वेदनेला तोंड देत होते. थोड्या वेळानं आईनं येऊन चौकशी केली तेव्हा मी कॉलेजला जाणार नाही, पाठीत दुखतंय म्हणून सांगितलं. पाठीचं दुखणं म्हणताच आईचा स्वर साईसारखा मऊ झाला. जवळ येऊन तिनं औषध, दूध दिलं. मी तशीच पडून राहिले. उशीखाली सहज हात घातला तर गोष्टीचं, बहुधा रेहानानं लपवलेलं पुस्तक हाताला लागलं. एरवी गोष्टीच्या पुस्तकात रमणारं मन त्या दिवशी आई माझ्या दुखण्याला नाटक समजली. या व्यथेमुळं त्या कादंबरीतही मन रमलं नाही. सहावीत असतानाचा आणखी एक प्रसंग आठवला. परीक्षा जवळ आली होती. मी अभ्यास करत होते. संध्याकाळची वेळ होती. बाबांनी येताना छान मोठा मासा आणला. आई आमटीसाठी मसाला वाटत होती. बहीण मासा तळत होती. मासा तळताना स्टोवमधलं रॉकेल संपत आलं म्हणून आईनं स्टोवमध्ये रॉकेल भरायला मला बोलवलं. अभ्यास सोडून उठावं लागल्यानं कपाळाला आठ्या घालत मी स्वयंपाकघरात शिरले. आमच्या परीक्षा जवळ आल्या की घरी चांगलं खायला प्यायला करत असत.
कारण परीक्षेच्या टेन्शननं भूक कमी होते, जेवण नीट जात नाही. स्टोव्हमध्ये रॉकेल घालत असतानाच बहिणीनं फ्राईंग पॅनमध्ये तापलेल्या तेलात मासा सोडला आणि गरम तेल माझ्या उजव्या हातावर, तळहाताच्या मागच्या बाजूला मनगट आणि बोटांच्या मध्ये उडालं. साहजिकच मी किंचाळले. त्यावेळी आईला वाटलं की मी थोडंसं भाजून मुद्दाम जोरात ओरडले. आई बहिणीला न रागावता मलाच रागावली. म्हणून नंतर तोंडातून ब्रही न काढता मी हातातलं काम संपवलं. वेदना भगभग प्रचंड होत होती. काम संपल्यावर बाथरूममध्ये जाऊन हातावर पाणी सोडलं आणि तोंडातून आवाज न काढता अश्रूंना वाट मोकळी करून दिली. त्यानंतर अभ्यास करणं शक्यच नव्हतं. उलट हात एवढा भाजला होता की दुसऱ्या दिवशी पेपर लिहिता येईल की नाही असं वाटू लागलं. मी अंधारात जाऊन बसून राहिले. स्वयंपाक झाल्यावर सर्वजण जेवायला बसले. मला बोलावलं तेव्हा मी भूक नाही म्हणून सांगितलं, कारण हातानं जेवता येणार नव्हतं आणि मला माझा हात कोणाला दाखवायची इच्छाही नव्हती. आईनं रेहानाला परत मला बोलवायला पाठवलं तेव्हा मग मी नाईलाजानं रेहानाला हात दाखवला. माझ्या वेदना मला तिच्या चेहऱ्यावर दिसल्या. तिनं मला ओढत जेवणघरात नेऊन आईला आणि सर्वांना माझा हात दाखवला. हात पाहून सर्वांची एकच धावपळ सुरू झाली. बर्नॉल लावलं गेलं. खूप मोठा पुरीसारखा फोड आला होता. त्या दिवशी आईनं मला भरवलं. हात वाळायला खूप दिवस लागले. पुढे कित्येक दिवस माझ्या हातावर भाजल्याचा डाग राहू नये म्हणून आई खोबरं जाळून उगाळून ते हातावर लावत होती. त्या दिवशी मी हू का चू केलं नाही याचं अजूनही सर्वांना आश्चर्य वाटतं. मला तर असल्या वेदना पचवायची इतकी सवय लागली आहे की हा प्रसंगही मी विसरले होते. रेहानानं या प्रसंगाची आठवण करून दिली. नियतीनं आयुष्यात जे पुढे वाढून ठेवलं होतं त्याची रिहर्सल पण नियतीच करवून घेत होती. दुखणं कमी होत नव्हतं. रोज बिछाण्यावरच दुपारचं जेवण करून डोळे मिटून झोपेची प्रतीक्षा करताना एकदम आठवलं की काही वर्षांपूर्वी इथे कोल्हापूरलाच याच पलंगावर मी रेहानानं आणलेलं पुस्तक अशीच झोपून वाचत होते. रेहाना आली आणि पुस्तक मागू लागली. अर्थातच मी पुस्तक दिलं नाही, त्यामुळं तिनं ते ओढून घेण्याचा प्रयत्न केला. मी उतानी झोपून वाचत होते. पुस्तक हातातून सोडावं म्हणून तिनं गुदगुल्या करायला सुरुवात केली. त्यानं अस्वस्थ होऊन मी हसत मान उचलली. ती उशीवरून खाली पलंगाच्या काठावर आली आणि माझं अर्ध शरीर पलंगावर तर अर्ध खाली डोक्यासहित लटकू लागलं. एका हातात घट्ट धरलेलं पुस्तक आणि गुदगुल्यांनी गुदमरलेला जीव. श्वास कोंडत होता. रेहानाला वाटत होतं मी हसतीये, पण क्षणातच तिला काहीतरी विचित्र घडत असल्याचं जाणवलं असावं. तिनं मला पटकन वर पलंगावर घेतलं आणि नीट झोपवलं. माझा श्वास पूर्ववत झाल्यावर तिनं मला कुठे लागलं का विचारलं. मी पाठीकडे बोट दाखवलं. तिनं कोणतं तरी मलम लावल्याचं आठवतं. नंतर नेहमीप्रमाणे तिनं ही घटना, हे भांडण कोणाला सांगू नको म्हणून विनवलं.
ती आता माझी फक्त बहीण नसून मैत्रीण असल्यासारखी खात्री पटल्यानं आणि मुद्दाम तिनं मला मार लागावा म्हणून काही केलं नसल्यानं, शिवाय नंतर मला परत दुखलं नसल्यानं मी सर्व विसरून गेले होते. ते आज पलंगावर पडल्या पडल्या आठवलं. डॉक्टर दरवेळी विचारत, कुठे पडली होतीस का? पाठीला मार लागला होता का? इतके दिवस आठवलं नव्हतं, पण हे सांगितल्यावर रेहानाला रागावतील, मारतील अशी भीती वाटल्यानं मी त्याचा उच्चार केला नाही. हे विचित्र दुखणं कदाचित नाचाच्या वेळी पडल्यानं किंवा या पलंग प्रकरणामुळं किंवा कबड्डीत अनेक वेळा पाठीवर पडल्यामुळंही असू शकेल. पाठीचं ऑपरेशन झाल्यावर मला कळलं की मला घरी कोणालाही ती घटना सांगू नको म्हणणाऱ्या रेहानानं बाबांना रडत स्वतःच ती घटना सांगितली होती. बिछाना धरला तो धरलाच. आई बाबा आणि कांबळे सरही यावेळी म्हणत होते, मिरजेला वॉनलेस हॉस्पिटलमध्ये जा. पण अभ्यास झालेला, परीक्षा तोंडावर, तेव्हा माझा हट्ट, परीक्षा संपल्यावर जाऊ. यावेळी वेदनांचं स्वरूप नेहमीपेक्षा तीव्र होतं. बाथरूम संडासला जाणंही अशक्य होत होतं. रंग तर कोळशासारखा काळा पडला होता. अंगावर सूज असायची. औषधं, इंजेक्शनं, शेक यांचा मारा चालू होता. गुण येत नाही म्हणून कोणीतरी मेथी वाटून त्याचा लेप लावायला सांगितला. तो लावला आणि मरण बरं वाटलं. तो लेप वाळल्यावर काढताना मी मारलेल्या किंकाळ्या अजून आठवतात. झोपेचं औषध दिल्यावर थोडी गुंगी यायची. डास होते म्हणून पलंगावर मच्छरदाणी लावलेली असे. गुंगीत मला जाणवे की कोणीतरी खूप शक्ती असलेल्यांनी माझे दोन्ही पाय गच्च आवळून धरले आहेत. कधी वाटे माझे पाय दगडाचे लोखंडाचे झालेले आहेत. मग माझा प्रयत्न सुरू होई पाय वर उचलून मच्छरदाणीला स्पर्श करण्याचा. पण यश न येता माझ्या खांद्याजवळ, छातीवर ती शक्ती आपला जोर लावते आहे असं वाटे. मी खूप जोरात ओरडे, कोण आहे त्याला हाकला. मला वाटायचं मी पूर्ण जागी आहे. माझ्या आजारपणामुळं आजी, आईची आई आली होती. ती आणि आई मला सांगत की तुला झोपेत काहीतरी स्वप्न पडलं, पण माझं ते स्वप्न नसायचं. कोणालाच ते खरं वाटायचं नाही. मग दुवा दरूद म्हणून आई आजी माझ्या अंगावर फुंकर मारत, माझ्या अंगावरून हळूवार हात फिरवीत राहत. इथून तुम्ही उठू नका, नाहीतर ती शक्ती मला परत दाबून टाकेल असं म्हणून मी माझ्या जवळून त्यांना हालू देत नव्हते. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय Akshara Patil हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.